राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदांनाही नाही कळला अंत पारयाचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रकटला उभा विटेवर. घेऊन हात उभा कटेवर, पुतळा चैतन्याचा, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा वैकुंठीचा, राजा पंढरीचा, राजा कुंठीचा. परब्रह्म हे भक्तासाठी, मुके ठाकले भीमे काठी. उभा राहिला भाव सावया, जणू पुंडलिकाचा कानडा राजा.